मित्रांनो, आज महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास आणि सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर असणारे गडकिल्ले हे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय बनले आहे. अशाच एका किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत. तो किल्ला म्हणजे कोळदुर्ग.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अपरिचित अशा कोळदुर्गला भेट द्यायला. हा पाठीमागे जो दिसतोय तो कोळदुर्ग आहे आणि आता आपण शुक्राचार्य जे प्रसिद्ध ठिकाण आहे या भागातलं त्या रोडवरती आहे. कोळदुर्गाला आपण वरून पण जाऊ शकतो आणि शुक्राचार्य मंदिरापासून आपण वर जाऊन कोळदुर्गावरती पण जाऊ शकतो. असे दोन प्रकारचे वाट आहेत. एक येतो तो खालून, ही जी दिसते पाठीमागे तटबंदी आहे, म्हणजे आपण खालच्या साईडून वर वर चढतोय आता. आणि एक येतो तो वरून, खानापूर मार्गे जर आला तुम्ही तर वरून तुम्हाला पळशी गावातून कोळदुर्गासाठी वाट भेटेल, तिथून तुम्ही कोळदुर्गावरती येऊ शकता. मित्रांनो, हा समोरचा आहे तो कोळदुर्ग आहे. ह्या ह्या साईडला तटबंदी नाही केलेली, कारण की पूर्ण असा कातळकडा असल्यामुळे आणि चढण्यासाठी खूप अवघड असल्यामुळे त्या साईडला तट तटबंदी नाही आहे. पण किल्ल्याच्या जो पठाराचा पठाराचा भाग आहे पलीकडच्या साईडचा, त्या भागावरती तटबंदी आहे.
सद्यस्थितीत हे गडकिल्ले पडझड झालेल्या अवस्थेत असले तरी पूर्वी ते वैभवसंपन्न होते.
मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ते आहे शुक्राचार्यचं मंदिर आणि आपल्याला जायचं आहे ते ह्या दिशेला, म्हणजे वर जाऊन आपण या दिशेला जाणार आहोत. या दिशेला आहे कोळदुर्ग आणि आपले मित्र येणार आहेत आर के खानापूरच्या दिशेने, ते आपल्याला घेऊन कोळदुर्गाच्या दिशेने आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत शुक्राचार्यच्या वरच्या भागावरती. आपल्याला जायचं आहे या दिशेला, आर के येत आहे तिकडून. तोपर्यंत आपल्याला एक भेटलेला आहे छोटासा मित्र.
मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात पळशी गावाजवळ कोळदुर्ग हा प्राचीन दुर्ग आहे.
तर मित्रांनो, ही आहे कोळदुर्गची तटबंदी आणि तुम्ही बघू शकता लांबपर्यंत आहे ती तटबंदी, पूर्ण तटबंदी आहे.
गडावर अलीकडे सापडलेल्या एका शिलालेखामुळे हा किल्ला साधारण नऊशे वर्षापासून अस्तित्वात असावा असे समजते. स्थानिक लोक या दुर्गाला कुळदुर्ग किंवा राजवाडा या नावाने ओळखतात.
मित्रांनो, हाच तो शिलालेख. हा शिलालेख सतरा ओळीचा असून काही अक्षरे पुसट झाले आहेत. या शिलालेखाचा सुरुवातीचा भाग भग्न झाला असून शिलालेखाच्या उर्वरित भागात मध्यभागी एक आसनस्थ साधूची मूर्ती व बाजूला चंद्रकोर आहे. शिलालेखाच्या सुरुवातीच्या भागात एका जैन मुनींचे वर्णन आहे. मित्रांनो, कोळदुर्गाची सध्याची परिस्थिती खूप वाईट आहे. मुळात कोळदुर्ग आहे कुठे हेच लोकांना माहीत नाही.